नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पाव मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं एका पॅनमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि ते छान गरम झालेलं आहे. तर एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आता जिरंही छान तडतडलेलं आहे. आता आपण कांदा घातलेला आहे. मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला होता. आता याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर आता हे कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. कांदा कट करतानाच थोडासा जाड आणि मोठा ठेवायचा, म्हणजे मसाल्यामध्ये कांद्याची टेस्ट छान लागते. आता आपण बारीक कट केलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो बारीक कट केल्यामुळे पटकन शिजतो. आता आपण याच्यामध्ये शिमला मिरची घातलेली आहे. शिमला मिरची ही बारीक कट करून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची. अगदी आपल्या मसाल्या डब्याचे चमचे असतात छोटे छोटे, त्या चमच्याने अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त. तुम्ही याच्यात हिरवी मिरचीही कट करून घातली तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर मुलांना हे नक्कीच नाष्टा आवडेल आणि जे मुलं शिमला मिरची टोमॅटो खात नाहीत तेही आवडीनं खातील. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि पाणी घातल्यामुळे शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा जो का कच्चा राहिला असेल तोही पूर्ण शिजेल. आता याच्यावर झाकण ठेवून आपण पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. हे बघा, मस्त मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण पावभाजी मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. तर आता आपण याच्यामध्ये दोन बटाटे घालून घेणार आहोत. तर बटाटे छान उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे पूर्ण मसाला आपण सगळा मिक्स करून घेणार आहोत. हे बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या अशा फोडून घ्यायच्या आणि हा मसाला पूर्ण बटाटा आणि मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मस्त झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चटपटीत होण्यासाठी चाट मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. मुलांना तर नक्कीच ही रेसिपी खूप आवडणार आहे. तर हे बघा, मस्त ही मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये अजून आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. तर हे बघा, मस्त मसाला तयार झालेला आहे आणि वासही छान येतोय मसाल्याचा. मुलांना पावभाजी तर नक्कीच आवडते, पण हा वेगळ्या प्रकारचा नाष्टा असा बनवून दिला तर नक्कीच आवडेल. आता या पॅनमधला आपण मसाला काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा बटर घातलेला आहे. बटर किंवा तूप तुम्ही काहीही घालू शकता किंवा तेल घातलं तरी चालेल.
तर आता याच्यावर आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आणि आपण आता पाव भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये पाव असा कट करून घेतलेला आहे आणि हा आता बटरवर आपण भाजून घेणार आहोत. तर दुसराही पाव आपण असा भाजून घेणार आहोत. आता एका साईडनी भाजलेले आहेत. आता या भाजलेल्या साईडनीच आपण मसाला जो करून घेतलेला आहे तो आपण पावामध्ये असा घालून घेणार आहोत आणि वरून पण परत थोडंसं बटर टाकून आपण भाजून घ्यायचं आहे. तर आता याच प्रकारे आपण दुसऱ्याही पावात मसाला असा भरून घेणार आहोत. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे मसाला आपण दुसऱ्याही पावात असा भरून घेतलेला आहे. आता थोडंसं बटर घालून आपण परत हे वरच्या साईडनेही पाव भाजून घेणार आहोत. पाव मसाला तयार आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मुलांना असा नाश्ता टिफिनमध्ये जर बनवून दिला तर मुलांना नक्कीच आवडेल. मुलांना काय मोठ्यांना देखील नक्कीच आवडणार आहे आणि पोटभरीचा नाश्ता आहे हा. वरून बटर घालून हे आपण आता हे पाव मस्त भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे पाव तुम्ही सॉससोबत किंवा नुसते असेच खाल्ले तरीही छान लागतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.